तर नमस्कार मंडळी, अशा प्रकारे आम्ही राजगड ट्रेकचा स्टार्ट केले आहे. बघू शकता पाठी तुम्ही, राजगड ट्रेक आहे, राजगड फोर्ट आहे. तर आता आम्ही वेल्हे गावातून स्टार्ट केलं आहे ट्रेकसाठी. वेल्हे गावातून आम्ही नाश्ता वगैरे केला आणि तिथून आता सर काढायला सर करायला चालू केलं आहे. आपल्यासोबत आम्ही बॅकपॅकर्स ना ते टू ट्रेकिंग टीमसोबत आलो आहोत. त्यांनी आम्हाला आपल्याला सूर्य कसं नाश्ता वगैरे, नाश्ता चहा पाणी सोय केली होती वेल्हे गावामध्ये. तिथून आता वर जातो. तब्बल अर्धा तासाचा प्रवास झाला आता ऑलरेडी आमचा.
काय कोण पुढे गेलंय की नाही?
तर मंडळी मागे बघू शकता राजगड किल्ला. तिथून आता आपलं वरती जायचं आहे. अजून अर्धा एक तासाचं अंतर आहे. तर चला मग जाऊ.
डोंगराच्या साईडला का अशी व्हिडिओ काढ ना, अशी व्हिडिओ काढ ना तुझी.
हां, अशी
आणि ते गोल करतात, काठी गायब करतात,
ती ती थ्री सिक्स्टीमध्ये झाल्या. इन्स्टा नाही येणार, इन्स्टा थ्री सिक्स्टी असतो तो.
ह्याच्यात नाही येणार. तर एडिट नाही करू शकत, एडिट नाही करू शकत.
किती सुंदर नजारा बघू शकता तुम्ही मंडळी. थोडासा त्याच्यापेक्षा सुंदर नजारा वरती भेटणार आपल्याला. तर चला मग पटापट जाऊ, एन्जॉय करू. आपल्यासोबत आज भाऊ आला आहे माझा.
मंडळी, अशा प्रकारे पोचायला आलो आता मी. थोडंच अंतर राहिलं, दहा पंधरा मिनिटाचा. ऊन लागतं, थकवा लागलाय थोडा.
बाबा पुढे बघ. चोर दरवाजा.
तर मंडळी, फायनली आम्ही चोर दरवाजाला आलोय. बघू शकता चोर दरवाजा. इथून आता आतमध्ये आलो आम्ही. मंडळी, गाड्याच्या चोर दरवाजावर आलोय. हा चोर दरवाजा आहे. इथून आतमध्ये जाऊन तो वरती जाऊ. गडाच्या पायऱ्या चालू झाल्या आहेत.
बॅक बॅक इथे वरती आम्ही असे पोचलेलो आहोत आता.
अशा प्रकारे पोचलो.
चोर दरवाजा
हा बघा चोर दरवाजा. त्या दरवाजावर वरती आलो आपण, तो चोर दरवाजा.
खाली आहे, खाली आहे. व्ह्यू कसा
सुंदर हवा सुटली आहे मंडळी, सुरेख वाटतंय. तुम्ही पण आताच्या सीझनमध्ये तुम्ही राजगड हा किल्ला केलाच पाहिजे. तर तो थोडं तुम्हाला दाखवतो सुंदर असा नजारा.
टाइम लॅप्स गेला भाई. हा माझा लावलो.
आपल्याला ढगा पाहिजे, ढग.
सॉरी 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 तर मंडळी, किती सुंदर दर्शन आहे बघा, नजारा किती सुंदर आहे बघा. ढगांची लाट पसरली आहे सूर्य कशी, किती सुंदर असा नजारा आहे बघा. आत्ताच फक्त आम्ही चोर दरवाजाने वरती आलोय. तो तिकडचा तुम्ही बघू शकता खाली पाली दरवाजा मार्गे रस्ता येतोय, इथे पाली दरवाजा आहे. तर मंडळी, इकडे महत्त्वाची सूचना दिली आहे लोकांसाठी, म्हणजे शिवप्रेमींसाठी, की प्लास्टिक कचरा वगैरे तुम्ही बाळगता तर तुम्ही जो कचरा घेऊन येता तो तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जा, जसे की जेणेकरून म्हणजे किल्ल्याची स्वच्छता राहील. ते तलाव आहे पाणी पिण्याचं, त्यावेळी शिवरायांनी बांधलं असेल पाण्याचा साठा करण्यासाठी. चला मग पुढे जाऊ. तर मंडळी, आता आपण रामेश्वर मंदिर व पद्मावती देवी मंदिर बघणार आहे. तर चला मग पद्मावती देवी मंदिर बघू. हे पद्मावती देवी मंदिर आहे,
पाच हजार का भेटले का? पाणी में तैरता
सध्या बंद आहे. तर आपण येताना बघू.
ये भाई कौन बोला?
हे पिण्याच्या पाण्याची टाकी बांधली आहे, त्यावेळची पिण्याच्या पाण्याची टाकी. मंडळी, अशा प्रकारे आता पद्मादेवी पद्मादेवी त्याच्या आतमध्ये प्रवेश करणार आहे. तर मंडळी, आता आलो तर राजवाड्याचे अवशेष वगैरे होते इकडे, बघू शकता तुम्ही राजवाड्याचे अवशेष वगैरे, छोट्या छोट्या इमारती बांधल्या आहेत इकडे. आणि तिथे जे I think राजवाडा वगैरे असेल महाराजांचा त्या त्या काळाचा, जो त्यांनी जिजामाता जिजाबाई वगैरे किंवा त्यांच्या पत्नी सगुणाबाई वगैरे त्यांना बांधला असेल त्यांच्या सुरक्षतेसाठी. अशा प्रकारे म्हणजे इथे खूप काही होतं. तर आता इंग्रजांनी आठ इंग्रजांनी व मुघलांनी आपल्या राज्यावर आक्रमण केलं व त्यांचं नेस्ताभुस्त केलं, कारण त्यांना असं बघवत नव्हतं की आपलं राज्य हे मोठं व्हावं, कारण त्यांना त्यांचं स्वतःचं राज्य मोठं करायचं होतं.
तर बघू शकता या साईडला तिकडे राजवाडा वगैरे असेल, राण्यांना कमरा वगैरे बांधला असेल, म्हणजे छो-, छोटेसे रूम वगैरे, प्रायव्हेट रूम किंवा मंत्रिमंडळ पण बसत असेल ते इथे थोडंफार, कारण इथेही रा-, राजगड हा पहिली राजधानी म्हणून ओळखला जातो. त्याच्यामुळे इकडे पण मंत्रिमंडळांना बसण्यासाठी पण सुविधा केली असेल महाराजांनी. आता काय हे तुट तुटल्यामुळे आपण काय सांगू शकत नाही किती काय काय कोणतं कोणतं औषध असेल. चला मग पुढे जाऊ आता. वाव मंडळी, दारूखान्याच्या तिकडे आलं आहे. दारूखाना अवशेष आहे तो, जिकडे दारूखाना वगैरे ठेवला जात असेल त्याला दारूखाना अंबारखाना असं म्हटलं जातं. तिथून प्रवेश करू आतमध्ये. राजगडाची बांधकामाची सुविधा चालू आहे, त्याच्यामुळे काय काय सामान ठेवलं आहे. हे बघा, बघू शकते इकडे तोफगोळा वगैरे जे काय काय तोफगोळे तुटले, तोफ तोफा वगैरे तुटले, पण त्याचे अवशेष ठेवलेले आहेत जपून अजून पण, कारण आताच्या जनरेशनला आपल्याला दाखवता येईल की आपला राजा किती महान होता व किती तोफगोळे होते. तर मंडळी अशा प्रकारे खालचे काय काय स्पॉट एक्सप्लोअर एक्सप्लोअर करून आता संजीवनी माचीच्या स्पॉटला एक्सप्लोअर करण्यासाठी आलो आहे.
अरे हा, रामनाथ
तर चला मग संजीवनी माची माचीचा स्पॉट एक्सप्लोअर करू. जाताना बघत जाऊया का?
जाताना जाऊ ना बघू.
येताना चालेल, मग येताना बघू आपण. तर बालेकिल्ल्याकडे जातोय आपण.
तर मंडळी, आता अशा प्रकारे बालकिल्ले रस्त्याच्या मार्गाने आम्ही चाललो आहे. बस झाला मंडळी, फायनली आपल्या गर्दी मिळाली आहे राजगड चढताना. चढणाऱ्यांची ते जेवढीच गर्दी आहे तेवढी उतरणाऱ्यांची गर्दी आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे आता गर्दी वाढली आहे. भेंडी गर्दी बघू शकता, गर्दी आहे पूर्ण वरतीपर्यंत.
उतरू ना ना.
अशा प्रकारे मंडळी बाल दरवाजावर इकडे आलो आम्ही. बाल दरवाजानं आतमध्ये जाऊ, वरती काय काय आहे ते एक्सप्लोअर करू.
चलो हटा देगा मोबाईल हात से.
ये तू लालबाग मध्ये कधी बघतो तुला थांब.
अरे गेले चौघ का मागेच आहेत?
नाही तर मंडळी, अशा प्रकारे राजगडची शान असलेला संजीवनी माची, शान असलेला संजीवनी माचीला आलोय. बघू शकता पाठीमागे संजीवनी माची आहे.
अशा प्रकारे मंडळी आपण आलो संजीवनी माचीच्या तिकडे. पाठीमागे बघू शकता बुरुज आहे, त्याच्यामागे संजीवनी माची आहे. म्हणजे तटबंदी आहे दोन्ही साईडनी, जी शिवरायांपासूनची तटबंदी जी त्यांनी बांधले होतं ज्यावेळी किल्ला, त्यावेळीची तटबंदी अजून पण आहे, ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला मग जाऊ आणि मजा आनंद घेऊ.
एक शॉट. होय.
ते जो मी बुरुज सांगितला होता चिलखती बुरुज आहे, त्याला नाव दिलं आहे चिलखती बुरुज. बघू शकता चिलखती बुरुज नाव दिलं आहे. तिथून आता आपण वर जाऊ आणि आनंद घेऊ. अशा प्रकारे फायनली वरती आलो आहे चिलखती बुरुजावर. मंडळी हा भात दळायचा जात आहे, म्हणजे ज्यावेळी तांदूळ वगैरे दळले जातात, दळायचे भाकऱ्यांसाठी तो जात आहे, तो आता तुटलेला आहे. अशा प्रकारे आता पुढे जातो आहे सुराची माचीला एंडिंग पॉईंटला. फोकस कर.
വെള്ളാടാ. ഞാൻ പറഞ്ഞില്ല, നാരങ്ങ വെള്ളം നല്ല വില.
अरे बहन
ഇത്രയും ചോദിച്ചു.
मंडळी अशा प्रकारे आमचा ट्रेक झालेला आहे. पाठी बघू शकता तुम्ही राजगड, दुर्ग दुर्गेश्वर राजगड. आणि ट्रेक कंप्लीट करून खाली आलो आहे. आता थोडा वेळ जेवण करू आणि मग आम्ही परतीचा प्रवास चालू करू मुंबईच्या दिशेने. तर अशा प्रकारे आमचा जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.